नवीन काय असं नाही, पण काहीतरी महत्वाचं चाललंय एवढं निश्चित.
असं काय महत्वाचं?
महत्वाचं म्हणजे येत्या 2 डिसेंबरला आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत, त्याबद्दलच बोलत होतो.
अरे हो, मी पण आता त्याच कामासाठी जात होते.
त्याच कामासाठी म्हणजे?
म्हणजे काय नाही रे, मी वयाची 18 वर्ष नुकतीच पूर्ण केली ना, तेव्हा मी माझं नाव मतदार यादीत ऑनलाईन नोंदवलं होतं. ते मतदार यादीत आलं की नाही आलं याची खात्री करायला जात होते.
आता ते कसं कळणार की आपलं नाव मतदार यादीत आलंय की नाही आलंय?
ते अगदी सोपं आहे, ते आपल्याला ऑनलाईनही बघता येतं.
मी पण माझं नाव ऑनलाईन नोंदवलं होतं, ते यादीत आलं पण, आणि मी एकदा मतदानाचा हक्क बजावला सुद्धा.
अरे हो, काल आई म्हणत होती की माझं इलेक्शनचं ओळखपत्रही आलंय काहीतरी घरच्या पत्त्यावर.
अगं मग तर ते ओळखपत्र अभिमानाने मिरवायला हवं.
मग काय मंडळी, आपणही मिरवणार ना आपल्या डाव्या हाताच्या तर्जनीवरची लोकशाहीची निशाणी.
होय ताई, आता आम्हालाही समजलं मतदान करणं म्हणजे
सुजाण नागरिक होणं.
मतदार राजा तू र जागा हो की तू र, मतदार राजा तू र जागा हो की तू र.
मला खात्री आहे आपण ही लक्षात ठेवणार तारीख तारीख
2 डिसेंबर. 2 डिसेंबर. मतदार राजा तू र जागा हो की, मतदार राजा तू र जागा हो की तू र.
अरे काय म्हणून काय विचारतो, त्या दिवशी आपल्या सगळ्यांना सुट्टी आहे ना मतदानानिमित्त. झक्कास तिथे प्लॅन करूया आउटिंगचा.
नाहीतर काय, मतदानात जाऊन सुट्टी कशाला आणायची? त्यापेक्षा आपण एक काम करूया का, गणपतीपुळे ट्रिपचा प्लॅन करूया का? मस्त मज्जा करूया एकदम.
चालेल ना, ठरलं तर आपण सर्वांनी मिळून गणपतीपुळ्याला जायचं. अरे यार, तुझी आता अश्विनताई इथं आली की त्यांचं करणार आणि मग आपला प्लॅन कोण पाळणार? त्याच्या आधी आपण लवकर लवकर लवकर.
काय दोस्त लोग, आउटिंग का प्लान चल रहा है क्या?
नाही ताई, येत्या 2 तारखेला म्हणजेच मंगळवारी आपल्या सगळ्यांना सुट्टी आहे ना मतदानानिमित्त, म्हणून कुठेतरी फिरायला जायचा प्लॅनिंग आहे.
अच्छा, म्हणजे त्या दिवशी सकाळी लवकर मतदान करून मग फिरायला जायचं ठरतंय वाटतं.
हवं ते करणार. तसं पण हे मतदान करून आम्हाला तरी काय फायदा?
पाहिलं मंडळी, आजची जेनझी काय विचार करते मतदान कर्तव्याबद्दल.
मतदार राजा तू र जागा हो की तू र, मतदार राजा तू र जागा हो की तू र.
अरे वा, त्या दिवशी तर तुम्हीच आमच्या घरी आला होतात, तेव्हा मोठ्या गप्पा मारत होतात. राजकारणाचं काही हल्ली खरं नाही, तरुणाईचा कोण विचारच करत नाही.
पण त्याचा आमच्याशी काय संबंध?
संबंध आहे. लोकशाहीत आपला नेता आपण निवडू शकतो, पण केव्हा? जर आपण आपला हक्क समजून मतदान केलं तरच. मी तर शाळेत नागरिकशास्त्रात हेच शिकले आणि मला खात्री आहे की आपणही हेच शिकला असाल.
पण मी एकटीने मतदान केलं नाही म्हणून काय बिघडणार आहे का?
होय, बिघडतंय.